हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
विचारून नको काढू या.
तर कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. ए तू पळाला काय?
लपले
तिथं तर बाबूराव आहे. मी कॅमेरा चालू केला की तू पळून गेला.
रानात गेलते का आज? का काय केलं पाडद्याला जाऊन?
पाच वेळा मोबाईलला गाणं लावलं, लक्ष नाही
लागते ना, लावले असेल ना त्यांनी.
लावून बघितलं ना,
हा मग काय चालू होईल.
इथं युट्यूब चालना म्हणून अं, तात्या पाटोद्याला जाऊन आले.
म्हणला
हा
की पाहिजे दोनदा मागायचं
हा का हे आलेला इथं. ए उठू नका, थांब.
दोन्ही.
हा का ब्लॉग मध्ये यायला हा लाजतोय खूप.
वर बघ ना, वर बघ ना.
अरे वर बघ ना, ए आधार आहे का?
अरे अरे लाजू नका, लाजू नका. पोरगी बघा गेला पण असंच लाजचीन का?
हा.
हा म्हणतोय तर गाईच लाजतोय खूप तो. असाच लाजत राहा.
हे बघ, चालू करून बंद करायचं आणि पुन्हा दाबायचं.
तात्याने शिकवलेलं आहे युट्यूब कसं लावायचं, गाणे कसे लावायचे. जिओचा छोटा मोबाईल आहे. मला रात्री विचारत होते पण ते युट्यूब चालतच नव्हतं.
आणि कीर्तन पाहिजे असलं
म्हणजे आता एक पाठव द्यायला जाऊन आले तेवढ्यासाठी.
कीर्तन म्हणायचं दोनदा
दुसरं कोणाला विचारलं असतं तरी पण चाललं असतं ना, एवढ्या लांब कशाला जायचं ना.
दोनदा म्हणायचं.
इथं अशा मम्मी आलेल्या आहेत.
मी रानात चालले.
<laughs> मी रानात चालले म्हणत्या ती त्या. त्यांना परवा आता दोन चार दिवसापूर्वी फोन केलता मी.
काय काय
हे बाप्पू म्हणलं ओळखीलं का?
हम्म.
म्हणतात नाही ना. म्हणलं पंधरा दिवसात विसरलात का मला?
लागलं का?
ते म्हणतात आय तू चिचू बोलती होय.
लागलं
पंधरा दिवसात विसरलं म्हणलं का? मग म्हणतात आय चिचू बोलती होय.
लागतंय का?
मेकअप वगैरे करून बसलेली एक व्हिडिओ काढण्यासाठी. गाईज माझा वॉच टाईम कमीच होत चाललेला आहे. मी एवढे प्रयत्न करते, नवीन व्हिडिओ वगैरे बनवते.
कीर्तन पाहिजे, कीर्तन म्हणा आल्यावर आल्याने कीर्तन दोन वेळेस म्हणा
आज दोन तीन व्हिडिओ बनवले मी आणि खूप प्रयत्न करते मी वॉच टाईम वाढवण्याचा सबस्क्राईब की. पण खूप छान छान व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ काढते ना कॉमेडी तर वाढतात. पण ब्लॉ व्हिडिओ किती पण टाकला तर इथं आल्यापासून कमी कम चार पाच चार तरी ब्लॉग टाकले असतील मी, तर तरी पण वॉच टाईम कमीच होत चाललेला आहे. आता समज एखादी शॉर्ट व्हिडिओ एक लाखावर गेली ना तर वॉच टाईम वाढतो.
लागा ना,
आता वाजलेत किती तर चार वाजले असतील आणि बघू रानात गेली तर जाईन मी.
जरा जमन लागायचं म्हणा
रानातले व्हिडिओ काढले का तर जास्त व्हायरल जातात आणि घरी व्हिडिओ काढले का तर जास्त व्हायरल नाही जात ते.
म्हणा ना.
त्यासाठी मला आता रानात जावं लागणार आहे व्हिडिओ काढण्यासाठी.
आणि गावची जत्रा आहे एकवीस तारखेला. मी तुम्हाला आमंत्रण देते की यात्रेला या. हे नखपालीस लावली काल मी बघा, आधी ऑरेंज लावली आणि त्याच्यावर चमकीची लावली आहे.
इंदुरी करायचं कीर्तन,
अजून एकदा बस.
लखन मामा म्हणला अरे फक्त ऑरेंजच चांगली वाटते.
इंदुरी करायचं कीर्तन,
म्हणलं अरे चमकीची लावली अजून चांगली उठून दिसते, चमकत आहेत बोट. बघ पुढे समजतंय का नाही काय मोबाईल मधलं आता बारक्या.
लपून
बाबूराव कसा टकमक डोकून बघतोय.
इंदुरी करायचं कीर्तन.
बापू म्हणतात इंदुरिकाचं कीर्तन, इंदुरीकरचं कीर्तन. असं चार वाजले का हे तात्या लगेच बाहेर येते, तर बापू झोपलेले असेल तरी मग लगेच शेटर ठोकते, तर म्हणतात उठा उठा. रोज गप्पा मारल्याशिवाय त्यांना करमतच नाही. आणि बाबूराव पण म्हणतो मला पोलीस व्हायचंय. म्हणले पोलीस होण्यासाठी म्हणले बारावी तरी पास होण्या व्हावं लागतं, तू इथं शाळेतच जात नाही.
लागायला
तिथं होईल त्याच्या त्याच्या किती होत असते लाग लाग
पोलीस व्हायचं म्हणतो मला आणि शाळेतच पण नाही जात. ए तू शाळेत कितवीपर्यंत गेलास रे?
सहावी पर्यंत,
फक्त सहावीपर्यंत ह्याने शाळा रेग्युलर केली. आणि आता कितवीला आहे?
नववी.
आणि आता नववीला आहे. दोन तीन वर्ष झालं तो घरीच बसलेला आहे. तू घरी काय करतोस रोज? स्वयंपाक, धुणे भांडे करतो का?
हा
हा म्हणतोय तर. अरे एखादी बाई लावायची ना मग.
कोणची बाई आहे येणार आहे, कोणची बाई येणार आहे?
आ ऐका, पैसे देऊन ठेवायची म्हणा भांडे बिंडे घासायला मग. अरे मग तुला शाळा नाही शिकायची का?
नाही नाही.
लपून मग लागायला
मग तुला पुढं काय करायचं असं?
हा
तुला पुढं काय करायचंय? शेतकरी बनायचंय का त्याला? शेतकरी बनणार आहे तो. गुड डिसिजन आहे. अरे मग तू घरी घेऊन बसला, रानात जायचं ना काहीतरी काम करायला.
ती मम्मी ती बोलतच नाही ग, बोलतच नाही मम्मी ती.
कोणती मम्मी ते?
आता गेलेले मग मम्मी पप्पा आहेत ती बोलतच नाही ती.
तुझी मम्मी आहे ती तुला होय का म्हणलं?
मग मलाच माहिती
भांडण झालं का
भांडण नाही, पैसे दिले त्यांचे तीस हजार रुपये त्यांच्या घरातले गेले ना.
तुमच्याकडं? का चोरीला गेले का?
हा
मग तू नेलं काय?
त्याला वाटलं आम्हीच घेतले, आम्ही नाही घेतलेले.
दूर कर ना.
हा होय.
तुला काय असं
अरे मग तू होऊन बोलायचंच ना,
आणि बोलतच नाही त्याला. ते म्हणतात आमच्या मागं पिढा नका लावू,
असं म्हणते होय.
पिढा पिढा जाऊ दे.
अरे मग त्यांचं काय करायचं? तुमचं शेती वेगळी असेल ना, तू जाऊन जे- शेतात काम कर ना मग.
आम- आमच्या मामा आहे ना.
हा, मग तू काम कर ना जाऊन, घरी काय बसलास? एक तर म्हणतो मला शाळा शिकायची नाही, मग रानात जायचं म्हणतो तर अं, मग सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रानात काम करावं लागतं. बरोबर की नाही गाईज? कमेंट मध्ये सांगा. बोल काहीतरी, तेव्हा नाही तेव्हा नाही गप्पा आणतो.
चला तुम्ही बोला बोला बरं.
आ?
अगं शब्द नाही बोलायला, शब्दच नाही बोलायला.
काय म्हणला? जरा मोठ्याने बोल.
आता काय शब्द नाहीत बोलायला लागले.
काय म्हणते काय नाही, त्याची भाषा समजत नाहीये मला. मला असं समजेल असं बोल ना.
म्हणजे बोलायला शब्दच नाही तर काय बोला?
तर बोलतोय बोलायला शब्दच नाही येत, काय बोलू? काहीतरी टॉपिक काढ, काहीतरी विषय काढ.
काय काय विषय काढणार?
कसला बी. तू घरात, तुला घरात जेवण बनवता येतं का?
स्वयंपाक स्वयंपाक येत नाही माझा, सगळे येतात, मटणा बिटणा, अंडे बिंडे, पनीर बिनीर सगळं.
हाय का? गाईज, त्याला स्वयंपाक येत नाही, भाज्या सगळ्या येतात, मटणं बिटणं. अरे मग त्याला स्वयंपाक म्हणते तर मग असं बोल ना, मला भाकरी येत नाही, चपात्या येत नाही फक्त.
हा.
मग काय सांगतो मला सा- स्वयंपाक येत नाही, फक्त भाजी मटणाच्या भाज्या बिज्या येतात.
हा.
सांग बरं, मटणाची भाजी कशी करायची?
कशी करायची म्हणजे चटणी टाकून, हळद टाकून.
अरे अरे पूर्णपणे रेसिपी दे ना.
रेसिपी काय देऊ आता?
तू कशा प्रकारे करतोस, मग मी करीन ना बघ तुला कशा प्रकारे.
मग त्या मटणात चट चटणी आणि काय नाही, हळद आणि मीठ टाकून.
अरे तसं तर मग तसं तर मी पण सांगन, नीट सांग पहिल्यापासून. आधी तेल टाकलं, मग जिरे टाकले, मग कशाची फोडणी दिली?
जिरे टाकायचे, हळद टाकायची, मीठ टाकायचं, कढईत टाकायचं आणि वरून बादलीन पाणी वाचायचं.
हा, म्हणजे म्हणजे लावायचा कवाड.
पाच बाटल्या,
झाली रेसिपी, झाली भाजी.
पाच बाटल्या.
वरून उबाट्यानेच भाजी वतली, पाणी वतलं, बादली गेली की झाली भाजी.
अरे तू मटणाच्या भाजी वाटण बिटण टाकतो का नाही?
वाटाणे नाहीत ना, असं साधी भाजी असते सिंपल.
<laughs> अरे वाटाणे नाही, वाटण वाटण, खोबऱ्याचं बिबऱ्याचं वाटण.
हा, ते करतो ना.
काय काय टाकलं वाटणात सांग बरं.
कांदा, लसूण,
हा.
खोबरं एवढंच.
कोथिंबीर, मिरची, फुटाणे, टमाटर हे वाऱ्यावर सोडलं का?
मग बे- ते बिर्याणी वाजत.
आ बिर्याणी वाजत. मग बिर्याणीची रेसिपी सांग बरं कशी आहे.
कशी आता लय दिवस झाले ते सुरू केलेलं ध्यानात नाही.
काय?
लय दिवस झाले केलेलं ध्यानात नाही.
मग तुला का- कसली भाजी येते बनवायला अजून?
बोकड असं तिकडे सगळं आपल्याला
काय म्हणला?
मी आकडा असं झालं.
आपलं तिच्यात
अकरा
मी बघितलं ना, दुकान उघडं होतं आपण.
ते म्हणतो आपल्याला साऱ्या चीजें बना के लिए बनाने के लिए आती है.
मी बसलो होतो ना.
मला जास्त हिंदी नाही जमत, बोलायचा प्रयत्न करते.
जाण्याची गाडी होती गावचं
मी प्रवीण सरांना काल का पर हा कालच वाटतं बोलले, तुम्ही मराठीमध्ये का नाही शिकवत, हिंदीत बोलतात, म्हणजे क्लासला पण हिंदी बोलतेत आणि असं मेसेजवर कॉलवर वगैरे मराठीत बोलते.
कोण तिथं आलो, ते भाकर टाकली दिली,
त्यांना म्हटलं तुम्ही मराठीत का नाही बोलत, मराठीत काय नाही शिकवत क्लासमध्ये?
भजी आणले होते, बेसन केलं, जेवलो.
तर ते म्हणले मला मराठीमध्ये शिकवायला नाही येत, हिंदीमध्येच मी कम्फर्टेबल आहे म्हणजे शिकवायला.
साडेतीन वाजता उठलो, बाहेर गेलो.
म्हणलं असं आहे का? ते म्हणले तुम्ही म्हणलं तुम्ही जे हिंदी बोलता ते म्हणलं मला समजत नाही. <clears throat> ते म्हणले मग हिंदी न्यूज वगैरे बघत जाणार. आणि म्हणलं इथं मी मराठी न्यूज बघत नाही, हिंदी न्यूज कधी बघू? आणि
आज बी लय ऊन आहे.
बोलत हिंदी सिरियल वगैरे बघायच्या.
काल
म्हणलं मला सगळं म्हणजे की मराठी सिरियल सिरियल पण हिंदीमध्ये मला फक्त एकच मालिका आवडते, ये रिश्ते का क्या कहलाता है.
अहो, रात पडून
अजून सपना बाबुल की विदाई, आता नावं नीट आठवत नाही आहेत.
आई बाबा वाक्य सांगितलं सगळ्यांना.
आणि अजून ते
आणि मग वरती दुकानात फक्त दुकानात बसलं मग टाकायला
अजून हा संध्याची, अ- अशा दोन तीनच मालिका मला आवडतात, पण त्या खूप वर्षाच्या आहेत, म्हणजे खूप वर्ष झालं माझ्या जन्मापासूनच्या आहेत त्या. त्याच रिपीट रिपीट बघून मला पण बोर झालेलं आहे, म्हणून त्या पण नाही बघत मी. कधीतरी आठवण आली तर बघत असते मी.
बकरे
तात्या बसले तर खा बघत कीर्तन ऐकत, कीर्तन कोणत्या महाराजाचं कीर्तन ऐकत आता तात्या?
पैसे खाल्ले असते मोठा आवाज बसला पाहिजे.
कोणत्या महाराजाचं कीर्तन ऐकत आता? कोणत्या महाराजाचं कीर्तन ऐकत आता?
काय
अहो
इंदुरीकर इंदुरीकर म्हणा.
कीर्तन कोणत्या महाराजाचं आहे?
कोणत्या महाराष्ट्र काय ना
आणि मग बघताच कशाला, कळायला पाहिजे ना.
तेच राह चांगले
पुरुषोत्तम आहे, पुरुषोत्तम महाराजांचा महाराजांचं कीर्तन बघतायत ते. कोणत्या महाराजाचं कीर्तन बघतायत ते पण त्यांना पण नाही माहिती. मी सांगितलं त्यांना, नुसते ऐकत येत.
ऐकते तर खरी.
हे बघा इथं फुलाला फुलं पण किती आलेले आहेत. ते केळाचे झाडं लावलेले आहेत तात्यानी. झाडं बघा किती छान असे वाढलेले आहेत. हे तात्याचं घर आहे आणि इकडं बाबुरावचं घर आहे आणि हे ब- आमचं असं काय.
काहीतरी योग्य काढा,
काय तोडगा काढावा आता?
काहीतरी का सारखं तोडलं का
त्याला पोरगी पसंत नाही ना बाबूरावला.
कुणाला? आईच्या गावात.
तुला काय रोग आला तिला पाहिलं
मित्रांनो,
पोरगी चांगली.
मग
बाबूरावला पोरगी बघितलेली आहे पण त्याला ती आवडली नाही, असं काहीतरी त्यांचा घोटाळा आहे.
फुले फुले झाड असून गेला
आपण दादा करत.
नाही
हा,
<laughs>
चालता आलं नाही, सगळे सोडलं.
तुला त्यानं मध्ये
पोरगा चांगला आहे पण.
लंगडे आणि पहिले गाडी पडलो म्हणून लंगडे होतो. आता तुमच्या जास्त पळत होते.
कोणत्या पायाला लागलो होतो?
दोन्ही गुडघे फुटलेले.
त्याचे गोणी दोन्ही गुडघे फुटले होते गाडीने पडल्याला.
गाडी वाकड्यांडे झालं, ब्रेक दाबले की घसारले की पलीकडे साईडला पडलं.
मुलगीची कल्याण करीन ह्यांचं.
पोरगी कल्याण करून म्हणते
पोरगी चांगली आहे.
हा,
तात्याचं.
पोरगी चांगली, पोरगी चांगली.
कोणती पोरगी कुठली आहे?
पोरगी गावाचीच बघितली काकाने.
गावात नाही.
कोण आहे ती?
तुला आहे माहिती त्या रायजीनाथ
राहायची ना
इकडे राहते.
कुठं? नाव काय आहे पुरीच?
नाव नाही सांगता यायचं हो.
नाव नाही मला.
आई आईचं नाव.
तिला वडील नाही तर.
आणि याला आई नाही वाटत.
वडील आहे ना,
नाही.
तिला वडील नाही, हिला हिला वडील नाही.
त्या त्या वडील फाशी घेतल्या नाही पहिलं त्या घरात होतो.
हा हा हा.
आईच्या गावात घरच ठरलं काय? तारीख काय काढली रे?
लग्न नाही अजून का?
गाडी काय गाडी काय सांगा सेल.
कसले कसले शेल
गाडीचे.
आहेत ना.
हा छोटा पोरगा आहे, बोलतो सेल आहेत का? तर म्हटलं बाप्पू आहेत. तर गेलाय आता पैसे आणण्यासाठी.
असं पळत होते असं आलं ते.
तर बाबूराव तुझ्या लग्नाची बाबूराव तुझ्या लग्नाची तारीख सांग ना, मी लग्नाला बोलवते माझ्या युट्यूब फॅमिलीला.
पोळ पोळ
ए बाबूराव, ऐ तुझ्या लग्नाची तारीख काय काढली?
नाही
आ
काढायची
बापून सगळं जेलमध्ये आपल्याला केलं
काय म्हणतोय ते?
वयात बसत नाही ते सगळे जेलमध्ये जाते.
खाण्याला जेलमध्ये जाते आणि असं कोणी केलं
हा,
ते म्हणते वयात बसत नाही, सगळे जेलमध्ये जातात माझ्या घरचे बी मी बी.
लय हाणतात म्हणते पोलीस.
जेलची हवा कसली असते
जेलची हवा
हा.
कसं आता असतात आपल्या आता उघडं करून आणतो.
कसली असती,
हम्म. तुझं वय किती आता?
हानतेत लई म्हणतो
चौदा पंधरा वीस पंचवीस पर्यंत जमत नसतं.
हम्म.
ते. म्हणतो वीस पंचवीस वर्ष लागतेत म्हणजे एज लग्नाला. अरे पुरीला, अय बाबूराव, पुरीला एकोणीस वर्ष आणि पोराला एक बावीस एकवीस वर्ष असं लागते.
नुसतं तुकडे खायचं फिरायचं आणि काहीतरी
तर तुझं वय किती आता?
करा करावं.
पंधरा सोळा असं नाही अंदाज अंदाज बरं का,
तेरा चौदा असन.
अंदाज आहे.
हा तेरा किंवा चौदा असन. आणि आता ह्याला आत्तापासूनच लग्नाची हौस आहे, ह्याला आत्तापासूनच लग्न करायचंय.
मोठ्या काही बँका भेटल्या का सगळ्या गावात.
तो काय बोलतोय ते मला त्याची भाषा समजतच नाही.
तुम्ही गावात तुम्ही वाईट
बाबा सेल आहेत का हो?
आहेत ना.
नाही ते तिकडेच ते गाडीत वापरायला दहा रुपये नाही का?
तर गिराईक आलेलं आहे आता.
बाहेर आली इकडे.
पेपर झाला सकाळी की लगेच संध्याकाळी आले.
मला
लावून
चला इकडे. राहू दे, माझ्याकडे आहे घरात.
हे बाबूराव कसा बसलाय टेन्शन मध्ये लग्नाच्या, लग्न कधी होतंय म्हणून.
कोणा तुझं
त्याला पोरगी बघ आधी.
त्याला वय बघन किती मोठा झाला.
नाही त्याला आताच लग्न कर, खायची सोय नाही
त्याला काय गरज आहे पुन्हा ते बघत आहे तर.
त्याला, खायची सोय नाही ग.
हा ना.
मी कानातले नवीन घातले येतानी, सोन्याचे तिकडेच ठेवून आले. आणि इकडं असे मला असं एकच कानातलं लई दिवस घालायला नाही आवडत, म्हणून नाही येताना बदलून आले. अजून दोन चार डो जोड घेऊन आले.
किती आहे ते हा
एकाचा काठा आला का मग लगेच दुसरे घालायचे.
मग काय ते उलट बरं आहे मग.
हम्म.
हे नाही का वाटाणे वाटाणे
अरे बाबूराव चाललास का मग?
आणि शेंगदाणे,
ए बाबूराव
इलायची.
इलायची.
गप्पाड्या. बाबूराव गेलेला इथं.
बाजार जाते मग थोडं.
पप्पा मी मम्मी चाललो मी.
हे हे शंकर तात्या, तुम शंकर तात्याच नाव आहे ना इथं? हे म्हणजे की थांबा एक मिनिट, जेवण हाताने बनवून खातेत आणि ते एकटेच राहतात एवढ्या मोठ्या घरामध्ये. तुम्हाला आता घर दाखवलं. इथं बाबूरावचे पप्पा बाहेर आलेले ते बघू शकता तुम्ही. बाबूरावचे पप्पा बाहेर आलेले ते बाबूराव बाबूरावचे पप्पा आहेत हे. आणि शंकर त्याचे लेक बिक, एक लेक फौजी, एक नातू बी फौजीच आहे. हा, आले आले. हम्म, पैसे पाठवले ते, आले आले म्हटलं. तात्यालाच मन लावून कीर्तन ऐकत येतं.
गर्भहत्येमुळं, मुलीची गर्भहत्या होत असल्यामुळं आजच्या तारखेमध्ये
ही रांगोळी अक्काने बघा कशी काढली. मी काल लई मोठी काढली होती. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असाच प्रेम राहू द्या. तर बाय बाय, टाटा, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.